आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. बायको नांदवायला पाठवत नाही या रागातून अजय सासूचा नात जावयाने केला खून. पुसेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दरुज या गावी पत्नी व मुलाला पाठवत नसल्याच्या कारणावरून नात जावयाने चिडून जाऊन सासरच्या घरातील लोकांशी भांडण केले व आजी सासूच्या अंगावर इंडिका गाडी घालून तिला ठार केल्याची घटना नुकतीच घडलेली होती. शालन शंकर आवळे, राहणार दरुज, तालुका खटाव, जिल्हा सातारा असं या मैताचं नाव आहे. म्हातारीमुळेच माझी बायको नांदायला येत नाही, तिला जिवंत ठेवणार नाही असं नात जावयाने म्हणत स्वतःच्या ताब्यातील इंडिका गाडी चालू करून पाठीमागून पुन्हा जोराने तिला धक्का मारून आजी सासूच्या अंगावर गाडी घातली व तिला गंभीर जखमी केले. यातच थेट ठार झालेली होती. पुसेगाव पोलीस ठाण्यामध्ये 15/5 रोजी याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर गुन्हा घडल्यानंतर आरोपी हा पळून गेलेला होता. तो अनेक राज्यात पळून गेल्यामुळं पोलिसांना तपासाचं मोठं आव्हान निर्माण झालेलं होतं. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे व त्यांच्या सहकार्याने याबाबत तपास यंत्रणा माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली लावलेली होती. मात्र हा आरोपी मिळून येत नव्हता. अखेर या आरोपीच्या तपासासाठी विविध ठिकाणी पोलीस पथक पाठवण्यात आलेले होते. सागर उमापे हा आरोपी असून तो दिल्ली, हरियाणा या परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांना दिल्ली येथे पथक पाठवले. मात्र पोलिसाची चाहूल लागतात हा आरोपी तिथून पळून नाशिक येथे गेल्याचे समजले. पुन्हा पोलिसाचं पथक नाशिक येथे गेलं. नाशिक येथे गेले असताना तो तिथून गुंगारा देऊन सांगलीकडे जात असल्याची माहिती पुढे आली. यानंतर पोलिसांनी त्याचा पाठलाग केला व सातारा, कराड, सातारा, सांगली असे करत करत अखेर त्याला कराड ST स्टँडवर सापळा रचून पोलिसांनी अटक केली असून सागर संपत उमापे, वय वर्ष 24, मूळ गाव राजाचे कुर्ले असे या आरोपीचं नाव असून या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. यामुळं पुसेगाव येथील पोलिसांच्या बाबत अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येत असून पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केले असता त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे हे करीत आहे. तर सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, श्रीमती आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती सोनाली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस सुधाकर भोसले, हवालदार योगेश बागल, पोलीस नाईक सुनील अब्दागिरी, अशोक सरक, प्रमोद कदम, तुषार बाबर या अधिक तपास करीत असून यांनी या पथकामध्ये अभिनंदनीय काम केलेले आहे.